नमस्कार, Marathi Rashi Bhavishya या चॅनेलवर आपले स्वागत आहे. आजचे 12 राशीचे rashi bhavishya. Mesh Rashi. आज या राशीच्या लोकांचे नियोजित काम वेळेवर पूर्ण होणार असल्याने उत्साह वाटेल. लोकांकडून सहकार्य मिळेल. नकारात्मक स्वबोलणे सोडून देण्याचा संकल्प करा. याद्वारे तुम्ही भविष्यातील संबंधित यश मिळवाल. तुम्हाला वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद आणि सहकार्य मिळेल. आज तरुणांनी त्यांच्या करिअरवर लक्ष केंद्रित करावे. काही समस्या असतील, हळूहळू सगळं सामान्य होईल. सकारात्मक राहा. नात्यांमध्ये गोडवा टिकवून ठेवण्याकडे विशेष लक्ष द्या, अन्यथा गोष्टी चुकीच्या होऊ शकतात. आजचा उपाय, आज गोविंदाय नमः केशवाय नमः या मंत्राचा जप करा. Vrushabh Rashi. आज या राशीचे लोक स्वतःचे व्यक्तिमत्व आणखी वाढवण्याचा प्रयत्न करेल. म्हणून तुमचे राहणीमान सुधारण्यासाठी तुम्ही काही संकल्प कराल आणि त्यांचे काटेकोरपणे पालन कराल. वडीलधाऱ्या आणि ज्येष्ठांच्या आशीर्वादातून आणि अनुभवातून तुम्हाला खूप काही शिकण्याची संधी मिळेल. आज खूप उदार होण्याऐवजी व्यावहारिक दृष्टिकोन ठेवा. भावनांच्या प्रभावाखाली घेतलेले काही निर्णय चुकीचे ठरू शकतात. आजचा उपाय, आज हनुमान चालीसा पठण करा. Mithun Rashi. आज या राशीच्या लोकांच्या प्रयत्नांमुळे प्रलंबित काम पूर्ण होईल. जर तुम्ही नवीन वाहन खरेदी करण्याचा विचार करत असाल तर हा काळ अनुकूल आहे. अनेक प्रकारच्या कामांमध्ये व्यस्त असाल. तुमचे सामाजिक वर्तुळ विस्तारेल. आज तुमचा वेळ योग्यरित्या मर्यादित करा. अनावश्यक खर्च कमी करा. तुमच्या भावनांवर आणि उदारतेवर नियंत्रण ठेवा. यामुळे काही लोक तुमचा फायदा घेऊ शकतात. एखाद्याला तेवढीच मदत करण्याचे वचन द्या जितकी तुम्ही पूर्ण करू शकाल. आजचा उपाय, आज शनिदेवाची उपासना करा. कर्क राशी. आज या राशीच्या लोकांचे दिवसभर सर्व कामे पद्धतशीरपणे होतील. तुमच्या योजनांवर गुप्ततेने काम करा. थोडी काळजी घेतल्यास योजना आणि काम यशस्वी होईल. तुम्हाला वरिष्ठ आणि हितचिंतकांकडूनही सहकार्य मिळेल. आज क्षमतेपेक्षा जास्त काम केल्याने ताण येऊ शकतो. वैयक्तिक कामात अडथळे येऊ शकतात. तुमच्या काही गुपिते उघड होण्याची शक्यता आहे. यामुळे संधी इतरांच्या हातात जाऊ शकते. आजचा उपाय, आज संध्याकाळी विष्णू सहस्रनाम पठण करा.
sinh rashi. या राशीच्या लोकांना जर काही काळापासून आरोग्य संबंधित समस्या येत असतील तर आता तुम्हाला आराम मिळेल. तुम्ही पूर्ण आत्मविश्वासाने तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करू शकाल. आज तुमच्या कमतरतांमधून शिकण्याची आणि पुढे जाण्याची हीच वेळ आहे. नकारात्मक लोकांशी संपर्क टाळा, त्यांच्यामुळे बदनामी होण्याची शक्यता आहे. आजचा उपाय, आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. kanya rashi. आज या राशीच्या लोकांनी आत्मविश्वास कायम ठेवा. तुम्हाला काही उत्तम संधी मिळणार आहेत. तुमच्या मनात काही काळापासून सुरू असलेला गोंधळ संपेल. स्वतःसाठी काहीतरी नवीन करण्याची इच्छा असेल. जवळच्या नातेवाईकांना भेटल्याने गुंतागुंतीचे प्रश्न सुटतील. आज मुले काय बोलतात ते शांतपणे समजून घेण्याचा प्रयत्न करा. घाईघाईत घेतलेला निर्णय चुकीचाही असू शकतो. संयम आणि संयम ठेवा. आजचा उपाय, आज श्री हनुमानाची उपासना करा, आत्मविश्वास वाढेल. तुला राशी. आज या राशीच्या लोकांना वैयक्तिक आणि व्यावसायिक योजनांवर काम करण्यासाठी हा अनुकूल काळ आहे, जे भविष्यात तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरेल. आराम आणि शांतीसाठी तुम्ही सर्जनशील कार्यात रस घ्याल. तुम्ही तुमचे व्यक्तिमत्व सुधारण्याचाही संकल्प कराल. आज कोणत्याही परिस्थितीत संयम आणि संयम गमावू नका. सासरच्या नातेवाईकाशी वाद होऊ शकतो. जागा बदलण्याबाबत तणाव असू शकतो. वृश्चिक राशी. आज या राशीच्या लोकांच्या गेल्या काही काळापासून सुरू असलेल्या समस्या आज सोडवल्या जातील. स्वतःवर विश्वास ठेवा. प्रयत्न करत राहा. मनोबल राखून तुम्ही तुमचा दैनंदिन दिनक्रम अतिशय शिस्तबद्ध आणि संघटित पद्धतीने घालवाल. रखडलेल्या कामांना गती मिळेल. आज मुलांच्या क्रियाकलापांबद्दल चिंता असू शकते. तुमच्या मार्गदर्शनाने योग्य तोडगा निघेल. पैशाच्या बाबतीत एखाद्या नातेवाईकासोबत तणावपूर्ण परिस्थिती निर्माण होऊ शकते. यावेळी संयम आणि संयम बाळगणे महत्त्वाचे आहे. आजचा उपाय, आज सूर्यनमस्कार करा, आत्मबल वाढेल. Dhanu Rashi. आज या राशीचे लोकांसाठी आजचा दिवस शुभफळांनी भरलेला असेल. कुटुंब आणि समाजाशी संबंधित कामांमध्ये तुमचे विशेष योगदान असेल. तरुणांनी त्यांची कार्यक्षमता आणि क्षमता ओळखली पाहिजे. काळ तुमच्यासाठी मोठ्या कामगिरीची तयारी करत आहे. धार्मिक कार्यात श्रद्धा राहील.
आज जर तुम्ही वाहन किंवा मालमत्तेसाठी कर्ज घेण्याचा विचार करत असाल तर नक्कीच पुनर्विचार करा. काही विरोधक तुमच्यासाठी समस्या निर्माण करू शकतात, पण खात्री बाळगा की ते तुमचे काहीही नुकसान करणार नाही. आजचा उपाय, आज गायत्री मंत्राचा जप करा. Makar Rashi. आज या राशीच्या लोकांनी संतुलित आणि संघटित राहिल्याने प्रगतीच्या संधी निर्माण होतील. तुमच्या चांगल्या कर्मांचा फायदा होईल. जवळच्या नातेवाईकाच्या ठिकाणी धार्मिक कार्यक्रमात सहभागी होण्याची संधी मिळेल. आज बाह्य संपर्कांपासून दूर राहा. यातून वेळ आणि पैसा वाया घालवण्याशिवाय काहीही मिळणार नाही. रागावण्याऐवजी शांततेने परिस्थिती हाताळा. अतिरिक्त कामाचा ताण तुम्हाला थकवेल. आजचा उपाय, आज देवी महालक्ष्मीची आराधना करा. कुंभ राशी. आज या राशीच्या लोकांना काही चांगली बातमी मिळाल्यानंतर दिवसभर आनंदी असाल. घराच्या देखभाली आणि सुविधांशी संबंधित वस्तू खरेदी होतील. कुटुंबातील सदस्यांशी चर्चा होईल. जवळच्या नातेवाईकाच्या समस्या सोडवण्यात तुम्ही विशेष भूमिका बजावू शकता. आज घरातील आराम आणि सोयींशी संबंधित वस्तू खरेदी करण्यासाठी खर्च होईल, ज्यामुळे बजेट बिघडू शकते. आजचा उपाय, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. मीन राशी. आज या राशीच्या लोकांची एक पद्धतशीर दिनचर्या असेल. मित्र आणि नातेवाईकांसोबत सहलीचे नियोजन करता येईल. मनोरंजन आणि आनंददायी कामांमध्ये वेळ जाईल. तुम्ही एखाद्या धार्मिक संस्थेसाठी योग्य योगदान द्याल. आज अनुभवी लोकांच्या सल्ल्याचे आणि मार्गदर्शनाचे नक्कीच पालन करा. कोणताही निर्णय घेण्यात जास्त वेळ घेतल्याने चांगल्या संधी गमावल्या जाऊ शकतात. आजचा उपाय, आज गायत्री मंत्राचा जप करा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.